Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांना राज्य निवडणूक आयोगाचा दिलासा आणि तिथं वंचित बहुजन आघाडी नाराज झालेली आहे निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे आणि थेट स्टेट इलेक्शन कमिशनला पत्र सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. नेमकं काय घडलेलं आहे हे या बातमीत आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या पुढची बातमी आहे ती म्हणजे दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाच्या संदर्भामध्ये दोन महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एक म्हणजे उमर नबी दहशतवादीची जी डेड बॉडी सापडली होती त्याचा डीएनए मॅच झालेला आहे याच्याबद्दलची, आणि त्याचबरोबर या स्फोटामध्ये आणखीन एक कार होती अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते आहे, त्याच्याबद्दलची माहिती. आणि या व्यतिरिक्त एका युनिव्हर्सिटीच्या अनुषंगानं सध्या हा वाद सुरू आहे आणि हा वाद का सुरू आहे याच्याबद्दलची माहिती आपण समजून घेणार आहोत याच बातमीत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन एकजुटीनं एमसीएची निवडणूक लढले आणि निकाल काय लागला याबद्दलची. तर सगळ्यात आधी शरद पवारांना मिळालेला दिलासा आणि राज्यातल्या स्थानिक जे काही पक्ष आहेत त्यांच्या अनुषंगानं नाराजी, आणि त्यातला एक महत्त्वाचा पक्ष आहे ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये चिन्ह महत्त्वाचं आहे. किती महत्त्वाचं आहे हे आपण ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांचा जो सुप्रीम कोर्टामधला संघर्ष, म्हणजे काल खरं तर सुनावणी झालेली आहे, आता थेट एकवीस जानेवारीला ही सुनावणी होणार आहे. निवडणुकांच्या नंतर पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचा याचा फैसला लागेल. पण जर निवडणुकीच्या आधी हाच फैसला झाला असता तर चिन्हाची अदलाबदल झाली असती तर अशी चर्चा रंगली होती. आता आपण हे सगळं सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे चिन्ह अत्यंत महत्त्वाचं आहे निवडणुकांसाठी, आणि अशाच परिस्थितीमध्ये राज्य निवडणूक आयोगानं घेतलेल्या निर्णयामुळे शरद पवारांना दिलासा मिळालाय. आपल्या सगळ्यांना आठवत असेल ते म्हणजे की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तुतारीचं चिन्ह मिळालं होतं आणि तसंच एक पिपाणी नावाचं चिन्ह सुद्धा होतं. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांकडनं तुतारी आणि पिपाणी याच्यामध्ये साधर्म्य असल्यामुळे अनेक ठिकाणी फटका बसल्याची तक्रार सुद्धा या पक्षानं निवडणूक आयोगाकडे केली होती. विधानसभेमध्ये याच्याबद्दलची खबरदारी घेण्यात आली होती. जिथं शरद पवारांचा उमेदवार आहे तिथं पिपाणी चिन्ह न देण्याबद्दलचा निर्णय हा निवडणूक आयोगानं घेतला होता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यांच्या उमेदवारांना हा मोठा दिलासा म्हटलं जात आहे, कारण निवडणूक आयोगानं पिपाणी हे जे चिन्ह आहे आणि त्याचबरोबर आईस्क्रीमचा कोन अशी दोन चिन्ह जी वादात ठर सापडली होती लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या काळामध्ये, तर ती दोन चिन्ह जी आहेत ती त्यांच्या चिन्हांच्या यादीतनं पार वगळलेली आहेत आणि त्यामुळे शरद पवारांच्या उमेदवारांना आता तुतारी अगेन्स्ट पिपाणी घेऊन उभे राहिलेले उमेदवार पाहायला मिळणार नाहीत किंवा पिपाणी आणि तुतारी याच्यामध्ये ल कन्फ्युजन असणार नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी एक मोठा आणि महत्त्वाचा दिलासा हा म्हटला जातोय. पण त्याचबरोबर स्थानिक पक्षांच्या अनुषंगानं आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. महत्त्वाचा अशासाठी ते म्हणजे की याच्या आधी आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं Prakash Ambedkar, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस Prakash आंबेडकरांचा पक्ष हा भरपूर चर्चेत राहिला होता. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस तो तितकासा चर्चेत राहिला नसला तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिथं एक एक मतावरनं माणूस परा माणसाचा परा उमेदवाराचा पराभव होऊ शकतो अशा परिस्थितीमध्ये दलित बहुजन मतं जी आहेत ती एक महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकतात असं म्हटलं जात आहे, विशेषत्वानं आरक्षणाच्या मुद्द्यावर. याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. पण याच वंचित बहुजन आघाडीची मात्र नाराजी आहे, ते नाराज झालेले आहेत आणि त्यांनी त्यांची ही नाराजी थेट निवडणूक आयोगाकडे कळवलेली आहे. कारण जी काही चिन्ह प्रत्येक पक्षाला दिली जातात त्यातलं आतापर्यंत दोन हजार चौ एकोणीस दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जे सिलेंडरचं चिन्ह हे वंचित बहुजन आघाडीकडे होतं, आता ते चिन्ह फ्री चिन्हांमध्ये म्हणजे मुक्त चिन्हांमध्ये देण्यात आलेलं आहे, तिथं त्या यादीमध्ये घालण्यात आलेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जो निवडणूक आयोगाचा निर्णय आहे त्यानुसार जे चिन्ह त्यांना तिथल्या तिथल्या भागामध्ये मिळेल ते घेऊन निवडणूक लढवावी लागण्याची शक्यता आहे. आणि याच्याच विरोधामध्ये Prakash आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहून तक्रार केली होती. खरं तर हे पत्र आपल्या हातात लागलेलं नाहीये, त्यामुळे जी बातमी आपल्या हाती लागलेली आहे त्या अनुषंगानं हे आपण सांगणार आहोत. यामध्ये तक्रार अशी करण्यात आलेली आहे ते म्हणजे हे की सिलेंडरचं जे चिन्ह आहे ते आम्हाला देण्यात यावं अशी मागणी या पत्रातनं केलेली आहे. पत्रात असं म्हटलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी हा एक नोंदणीकृत पक्ष आहे आणि या पक्षातल्या उमेदवारांनी दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणूक जी आहे आणि विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस त्यांचं चिन्ह होतं सिलेंडर, गॅस सिलेंडर हे त्यांचं चिन्ह होतं. आता मागच्या काही वर्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्याच नाही आहेत, त्यामुळे या म्हणजे या चिन्हासह आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवलेल्या नाहीत. पण असं असताना सुद्धा हे जे गॅस सिलेंडरचं जे चिन्ह आहे ज्याच्यावर आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली होती तर ते चिन्ह आमच्यासाठी राखीव करण्यात यावं अशी मागणी या पत्रातनं करण्यात आलेली आहे. प्रियदर्शी तेलंग या ज्या वंचित बहुजन आघाडीच्या सेक्रेटरी आहेत त्यांनी याच्याबद्दलचं पत्र हे राज्य निवडणूक आयोगाला दिलेलं आहे. राज्य निवडणूक आयोगानं आठ नोव्हेंबरला एक निर्णय घेतला होता ज्याच्यानुसार एकशे चौऱ्याण्णव इतके मुक्त पक्ष मुक्त निवडणुकांसाठीची चिन्ह असणार आहेत, म्हणजे फ्री असणार आहेत, राखीव असणार नाहीयेत, म्हणजे ती कुणालाही मिळू शकतात. म्हणजे प्रत्येक वॉर्डामध्ये जिथं कुणाला एक चिन्ह असेल तर त्या व्यतिरिक्तचं दुसरं चिन्ह जे तिथं फ्री असेल ते दिलं जाऊ शकतं तिथल्या उमेदवाराला. आणि आत्ता निवडणूक आयोगानं घेतलेल्या निर्णयानुसार वंचित बहुजन आघाडीला सुद्धा त्यांचं जे गॅस सिलेंडरचं चिन्ह आहे ते न मिळता त्यांच्या उमेदवाराला तिथल्या म्हणजे एकंदरीत उमेदवारांच्या अनुषंगानं ते चिन्ह जे आहे ते मिळू शकतं. आता याच अनुषंगानं निवडणूक आयोगाचा नियम काय सांगतो हे या बातमीतलं जे आहे तेच आपण सांगूयात. As per the rules, in case of only registered party which have won five percent of total seats contested in previous local body election will get the symbol used previously. आता त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की पाच पर्सेंट जागा ज्यांनी आधीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लढवलेल्या आहेत आणि ज्यांच्याकडे तेव्हा ते चिन्ह होतं तेच चिन्ह त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये दिलं जातं. आता मागच्या अनेक वर्षांपासून निवडणूक झाली नाहीये असं वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं असलं तरी सुद्धा दोन हजार सतराला निवडणूक झाली होती. अर्थात दोन हजार एकोणीस पासूनच्या निवडणुकांच्या अनुषंगानं त्यांनी विशेष भर दिला होता. त्या दृष्टीनं स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ते तेव्हा लढले नव्हते, त्यामुळे कुठेही पाच पर्सेंट जागांवर त्यांचं म्हणजे ते निवडणूक लढलेले नाहीयेत, त्यामुळे त्यांना हे चिन्ह मिळणार नाही किंवा त्यांचं जे चिन्ह आहे ते मुक्त चिन्हांमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आता नियम असा सांगतो ते सुद्धा की if the party is registered and not recognised but has contested assembly and Lok Sabha polls, then the said party will be given a symbol of their preference. एका अधिकाऱ्याचा कोट वापरून ही माहिती एक्सप्रेसनं दिलेली आहे. म्हणजे जर लोकसभा इलेक्शन लढलेले असतील, विधानसभा इलेक्शन लढलेले असतील आणि त्यांची जे पक्ष जर आहे तो रजिस्टर असेल, नोंदणीकृत असेल पण रेकग्नाइज्ड नसला तरी सुद्धा हे जे चिन्ह आहे ते देण्यासाठीचा विचार केला जातो. पण प्रत्यक्षात मात्र वंचित बहुजन आघाडीचं जे चिन्ह आहे ते चिन्ह फ्री चिन्हामध्ये टाकण्यात आलेलं आहे. आणि if rule म्हणजे या रूलमध्ये आणखीन पुढे अशी सुद्धा तरतूद आहे ती म्हणजे if registered unorganised unrecognized political party has won at least five percent of the total seats in the preceding general election of local self-government body other than a panchayat samiti or uh, other elections, or if five percent of the total seats in the local self-government body comes to less than one seat and if the candidate of that party has won at least one seat, then at the request of the party, one of the free symbols shall be declared as temporarily reserved for the party for general elections of the local self-government body. आता त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की ही कुठलीही रेकग्नाइज्ड पार्टी नसेल आणि त्यांनी किमान एक जागा जिंकलेली असेल किंवा पाच पर्सेंट किंवा मग किमान एक जागा जिंकलेली असेल तरी सुद्धा त्यांच्या मागणीनुसार त्यांच्यासाठीचं हे जे चिन्ह आहे ते राखीव ठेवण्यात येऊ शकतं, असा सुद्धा नियम आहे असं या बातमीत म्हटलेलं आहे.
आता अशाच पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हाच्या अनुषंगानं जशी आपण चर्चा करतोय तशीच चर्चा आहे ती म्हणजे राज्यातले जे स्थानिक पक्ष आहेत त्यांच्या अनुषंगानं. एक इंटरेस्टिंग बातमी माझ्यासमोर आलेली आहे, त्याच्यामध्ये जे राज्याबाहेरचे पक्ष आहेत त्यांचं चिन्ह त्यांना आत्ता इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मिळणार आहे, पण राज्यातले जे नोंदणीकृत पक्ष आहेत त्या किंवा स्थानिक पक्ष जे आहेत त्यांना मात्र असं कुठलंही राखीव चिन्ह जे आहे ते मिळणार नाही आणि त्यांची अडचण होऊ शकते या निवडणुकांमध्ये. आता असे कुठले चिन्ह आहेत की जे राज्याबाहेरचे पक्ष आहेत, जे राज्याबाहेरचे आहेत आणि त्यांना चिन्ह मिळालेली आहे, त्यांची आपण आधी नावं बघूयात. तर इतर राज्यातले जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये नऊ पक्षांना राखीव चिन्हाची मुभा असणार आहे, ज्याच्यात असणार आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष ज्यांच्यासाठीचं म्हणजे निवडणुकीमध्ये ते रिंगणात असतील त्यांना कणीस आणि विळा, जनता दल सेक्युलर डोक्यावर भात घेतलेली स्त्री, भाताच्या त्या लो ओंब्या आहेत ती घेतलेली स्त्री, समाजवादी पक्ष cycle, Indian Union Muslim League शिडी, ऑल इंडिया अण्णा द्रविड मुन्नेत्र कळगम दोन पानं, जनता दल युनायटेड बाण, एम I am पतंग, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक सिंह आणि भारत राष्ट्र समिती कार यांचा समावेश आहे. आणि हे पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका लढू शकतात. आणि त्याचबरोबर लढणाऱ्या म्हणजे भारत राष्ट्र समिती जर आपण पाहिलं तर निवडणुकांसाठी आग्रही होती, विधानसभा निवडणुका सुद्धा ते लढतील अशी चिन्ह होती आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं सुद्धा या पक्षानं तयारी केली होती किंवा तयारी करण्यासाठीच ते राज्यामध्ये हातपाय हलवत होते. या पक्षांना त्यांचं चिन्ह इथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वापरता येणार आहे, पण वंचित सारखे काही राज्यातले पक्ष आहेत त्यांना मात्र याचा लाभ घेता येणार नाही. त्यांच्या त्यांना मुक्त चिन्हातली मुक्त निवडणूक चिन्ह जी आहेत ती वापरावी लागणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या मोठ्या पक्ष नेत्यांना त्या त्या ठिकाणच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी वेगवेगळ्या चिन्हाच्या सह हा प्रचार करावा लागणार आहे. म्हणजे प्रत्येक वॉर्डानुसार हे चिन्ह वेगळं असू शकतं. आता राष्ट्रीय पक्ष म्हणून राज्यामध्ये जे पक्ष आहेत त्या पक्षांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता दल, भारत म्हणजे भाजप त्यांचं कमळ हे चिन्ह असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष ज्यांचा हातोडा विळा आणि तारा, बहुजन समाज पक्ष हत्ती आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस हात आणि आम आदमी पक्ष झाडू यांचा समावेश आहे. आणि महाराष्ट्रातल्या म्हणजे स्थानिक पक्षांमध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस ज्यांना तुतारी मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची ज्यांच्याकडे घड्याळ आहे, ठाकरेंची शिवसेना ज्यांच्याकडे मशाल आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेना ज्यांच्याकडे धनुष्यबाण आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यांच्याकडे रेल्वे इंजिन आहे, अशा स्थानिक पक्षांना, मोठ्या बड्या स्थानिक पक्षांना दिलासा आहे. पण जे इतर छोटे स्थानिक पक्ष आहेत त्यांची मात्र अडचण होण्याची शक्यता आहे.
एकशे चौ चौऱ्याण्णव जी मुक्त चिन्ह आहेत किंवा निवडणुकांसाठी मुक्त चिन्ह देण्यात आलेली आहेत त्याच्यामध्ये सफरचंद, कणी, संगणकाचा माऊस, दरवाजाची कडी, खलबत्ता इत्यादी चिन्हांचा वापर करण्यात आलेला आहे किंवा ही चिन्ह मुक्त आहेत. आणि त्यातच वंचित बहुजन आघाडीचं जे गॅस सिलेंडरचं चिन्ह आहे ते सुद्धा यामध्ये सहभागी असल्याचं म्हटलं जात आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये वेगळ्या चिन्हांवर निवडणूक लढवणं हे छोट्या पक्षांसाठीचं मोठं एक आव्हान ठरू शकतं. निवडणुकांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर फार मोठे पक्ष म्हणजे फार छोटे पक्ष या निवडणुकांमध्ये असतील का, तर नक्की असतील. आणि जर आपण पाहिलं तर स्थानिक पातळीवर अपक्षांच्या टक्करने अशा पद्धतीचे पक्ष हे उतरण्याची शक्यता आहे. सध्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं मोठ्या पक्षांमध्ये निवडणूक पाहायला मिळत असली तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं तिथला माणूस आणि तिथली व्यक्ती किंवा सर्वाधिक लोकांमध्ये राहणारी व्यक्ती ही निवडणूक जिंकू शकते हे आतापर्यंत पाहण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे मोठ्या पक्षांच्या पाठिंब्याशिवाय सुद्धा निवडणूक जिंकता आलेली आहे किंवा जिंकलेले लोक आपण पाहिलेले आहेत. इथं जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या भागामधल्या काही अपक्षांनी सुद्धा अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मोठी बाजी मारलेली आहे. पण छोट्या पक्षांच्या अनुषंगानं मोठं चॅलेंज राहू शकतं ते म्हणजे चिन्हांचं, आणि हे चिन्ह मिळायला हवं यासाठीचा आग्रह हा मोठ्या पक्षांचा असतो. तिथं छोट्या पक्षाने म्हणजे त्या त्या भागातल्या छोट्या पक्षांचं शेजार शेजारच्या वॉर्डामध्ये वेगवेगळे चिन्ह असू शकतात. असे उमेदवार नेहमी जेव्हा उतरवले जातात तेव्हा ते कुणाला तरी पाडण्यासाठी उतरवले जातात किंवा कोणाची तरी मतं खाण्यासाठी उतरवली जातात छोट्या पक्षांकडनं. अशा परिस्थितीमध्ये यंदा ही गंमत असणार नाही का की छोट्या पक्षांच्या उमेदवारांमुळे, त्यांच्या चिन्हामुळे झालेला घोळ किंवा त्यांच्यामुळे एखाद्या मोठ्या पक्षाच्या उमेदवाराचं नुकसान झालेलं आहे. पण निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर वंचित बहुजन आघाडीने केलेल्या या पत्रव्यवहारानंतर वंचित बहुजन आघाडीची मागणी मान्य केली जाणार का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याच्या आधी ते नव्हते आणि बरेच वर्ष मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीये, तर त्यांनी आपलं चिन्ह आपल्याला देण्याची मागणी केलेली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की पाच नो मेला पाच मे दोन हजार पंचवीसला या चिन्हांच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला होता किंवा या चिन्हांच्या संदर्भामध्ये यादी करण्यात आली होती, मग तेव्हा हा आक्षेप का घेण्यात आलेला नाही असं सुद्धा निवडणूक आयोगाचं म्हणणं असू शकतं. पण एकंदरीतच जर आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टीनं हा एक मोठा सेटबॅक ठरू शकतो, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी ही वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्रभर सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांचे मेळावे होत आहेत, कार्यकर्ते कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत ते कामाला लागलेले आहेत, ठिकठिकाणी जाऊन मोठमोठ्या सभा घेण्याच्या संदर्भामधल्या हालचाली सुरू झालेल्या आहेत वंचित बहुजन आघाडीच्या. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी इतर पक्षांमध्ये युती आघाडी होणार का, कोण कोणाचा हात धरून लढणार, त्याच्या आधीच वंचित बहुजन आघाडीनं निवडणुकांच्यासाठीची तयारी सुद्धा सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. पण चिन्हामुळे अडचण वंचित बहुजन आघाडीची झालेली आहे का, होऊ शकते का, हे बघणं महत्त्वाचं असेल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे दिल्लीमधल्या स्फोटांच्या संदर्भातली. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाच्या अनुषंगानं दररोज आणि काही तासानंतर महत्त्वाची माहिती समोर येते. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या एका महत्त्वाच्या बैठकीमध्ये दिल्लीमधला हा स्फोट हा दहशतवादी स्फोट असल्याचंच समोर आलेलं आहे आणि याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार असं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे. पण तिथं दुसरीकडे तपास यंत्रणांच्या अनुषंगानं महत्त्वाची माहिती मिळवणं सुरू आहे. सहा डॉक्टरांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यातल्या सहा डॉक्टरांचं जे कनेक्शन आहे ते हरियाणामधल्या अल फला या युनिव्हर्सिटीचं आहे. या युनिव्हर्सिटीच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर जो उमर नबी हा दहशतवादी ज्याने स्फोट घडवला असं म्हटलं जात आहे किंवा ज्या I twenty कारमध्ये स्फोट झाला तो त्याच्यामध्ये सापडलेली डेड बॉडी ही या उमर नबीची होती असं म्हटलं जात आहे. तो उमर नबीचं सुद्धा कनेक्शन हे या अल्फना फला युनिव्हर्सिटीशी आहे. डॉक्टर मुजम्मिल ज्याला सगळ्यात पहिले ताब्यात घेतलं होतं, त्याचबरोबर इतर जे तीन डॉक्टर आहेत त्यापैकी डॉक्टर शाहीन हिचं सुद्धा कनेक्शन हे अल्फला युनिव्हर्सिटीशी आहे. ज्या सहा डॉक्टरांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर अल्फला युनिव्हर्सिटीशी कनेक्शन आहे. या युनिव्हर्सिटीकडनं काल एक माहिती देण्यात आली ते म्हणजे की यांच्या अशा कारवाईच्या बद्दल किंवा यांचा दहशतवादी संघटनांशी संबंध आहे याच्याबद्दलची कुठलीही माहिती ही या युनिव्हर्सिटीला नव्हती असं या युनिव्हर्सिटीकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे किंवा तशा पद्धतीचं लेटर प्र प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. पण त्यातली आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे की हा जो उमर नबी आहे तो या युनिव्हर्सिटीमध्ये येण्याच्या आधी किंवा रिसर्चसाठी एखादं काम करायला येण्याच्या आधी तिथं श्रीनगरमधल्या एका महत्त्वाच्या हॉस्पिटलमध्ये तो काम करत होता. तिथं त्याच्यावर एक केस सुद्धा होती आणि त्याच्या विरोधामध्ये चौकशी समिती सुद्धा बसवण्यात आली होती. एका पेशंटला त्याच्या निगराणीखाली ॲडमिट करण्यात आलं होतं. त्या पेशंटची तब्येत बिघडली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. पण डॉक्टर उमर नबी हा तिथं ट्रीटमेंट देण्यासाठी नव्हता आणि त्यानंतर त्याचा शोध घेण्यात आला. त्यावेळेस या उमर नबीनं आपण हॉस्पिटलमध्येच होतो असं सांगत बनाव करण्याचा प्रयत्न केला असं तिथल्या त्याच्या एका सहकारी डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर चौकशीच्या मध्ये वेळोवेळी त्याला त्याचं म्हणणं मांडण्यासाठी बोलवलं असताना सुद्धा हा डॉक्टर उमर नबी तिथं आला नव्हता. सीसीटीव्ही फुटेजमधनं सुद्धा उमर नबी हा हॉस्पिटलमध्ये नव्हता हे स्पष्ट झालं होतं. आणि त्यानंतर या डॉक्टर उमर नबीनं ते हॉस्पिटल सोडलं आणि या अल्फला युनिव्हर्सिटीमध्ये येऊन त्याच्यानंतर रिसर्च बेस्ड काम करायला लागला होता हा उमर नबी. उमर नबीच्या गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. वेगवेगळ्या माध्यमांनी याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की उमर नबी हा लोकांमध्ये मिसळून राहणारा पण फार कमी बोलणारा आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की तिथं कुठल्याही चुकीच्या गोष्टींमध्ये सहभागी असलेला असा मुलगा नव्हता. अगदी लहानपणापासून प्रचंड अभ्यासू असा मुलगा होता, भरपूर मेहनती असा मुलगा होता. त्याच्या शिक्षणासाठी त्याच्या आईनं भरपूर मेहनत घेतली होती वडिलांच्या मृत्यूनंतर. त्याचा एक भाऊ अद्याप शिकतो आहे, त्याच्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि हाच उमर नबी डॉक्टर झाला तेव्हा तो म्हणजे दहाव्या क्रमांकावर टॉप टॉपर्समध्ये येणाऱ्यांपैकी एक म्हणून त्याची ओळख तिथं जी श्रीनगर भागामध्ये किंवा ज्या पहलगाममध्ये तो राहतो तिथल्या भागामध्ये लोकांना आहे. एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू मुलगा अशी त्याची ओळख असल्याचं तिथल्या स्थानिकांनी सांगितलेलं आहे. या उमर नबीच्या साठी किंवा हा ही जी डेड बॉडी I ट्वेंटीमध्ये सापडली होती ती या दहशतवादी उमर नबीचीच आहे का हे चेक करण्यासाठी डी एन ए टेस्ट करण्यात आलं होतं आणि त्यासाठी डी एन ए टेस्टसाठी त्याच्याच कुटुंबातल्या व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आत्ता जी माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे त्याच्यानुसार जी डेड बॉडी सापडलेली आहे ती उमर नबीची सुद्धा आहे, उमर उमर नबीचीच आहे. आणि आणखीन एक माहिती संदर्भ आता अगदी थोड्या वेळापूर्वी काही मिनिटांपूर्वीच समोर आलेली आहे जी मला वाटतं की महत्त्वाची असू शकेल. काल एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं, ज्या दिवशी हा ब्लास्ट झाला होता सहा बावन्नला लाल किल्ल्याच्या जवळ, तर त्यावेळेस I twenty कारमध्ये ब्लास्ट झाल्याचं समोर येत होतं, ती माहिती मिळत होती. पण आता दैनिक भास दिव्य मराठीनं दिलेल्या माहितीनुसार हा जो ब्लास्ट झालेला आहे त्या ब्लास्टमध्ये वीसहून अधिक गाड्यांच्या चिंधड्या उडालेल्या आहेत आणि त्याच्याबरोबरच आणखीन एक गाडी जी आहे ती इथं पाहायला मिळते आहे. लाल रंगाच्या इको स्पोर्ट्स कारचा सुद्धा या बॉम्बस्फोटामध्ये सहभाग होता असं ही इथल्या बातमीत त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि जवळपास दहा तासांच्या तपासानंतर ही गाडी ही हरियाणातलीच आहे, म्हणजे आधीची I twenty गाडी सुद्धा हरियाणातलीच होती आणि ही गाडी सुद्धा हरियाणातलीच आहे. आणि ही गाडीचा म्हणजे ही कार जी आहे त्याच्या संदर्भामध्ये काही उल्लेख करण्यात आलेले आहेत. पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यामध्ये समोर आलेला आहे ते म्हणजे की हा जो स्फोट आहे तो मोठा स्फोट घडवण्याचा किंवा मोठा कट रचण्याच्या संदर्भामध्ये हालचाली या दहशतवाद्यांच्या होत्या आणि सव्वीस जानेवारीला च्या दिवशी लाल किल्ल्यावर स्फोट घडवण्याच्या संदर्भातल्या हालचाली होत असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. काही माध्यमांनी याच्याबद्दलचं रिपोर्टिंग केलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर या सगळ्या संदर्भामध्ये हालचाली सुरू होत्या आणि म्हणून देशभरामध्ये सध्या जे फरीदाबादमध्ये अटक झालेले दहशतवादी आहेत त्यांच्यानंतर देशभरामध्ये जी कारवाई सुरू झाली होती दिल्ली स्फोटानंतर ती अधिक वेगवान करण्यात आलेली आहे किंवा अधिक प्रखर करण्यात आलेली आहे आणि देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये दहशतवादी अड्डे किंवा दहशतवादी कारवाया किंवा दहशतवादाशी कनेक्शन असलेल्या व्यक्तींच्या संदर्भामध्ये शोधण्यासाठीच्या हालचाली केल्या जात आहेत. काल आपण पाहिलं होतं की मुंब्र्यामधनं सुद्धा एका शिक्षकाला ताब्यात घेतलं होतं चौकशी करण्यासाठी. आता त्या शिक्षकाला अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. त्याच्याबरोबर आणखीन दोघांची चौकशी करण्यात आली होती. तर मुंब्र्यामधनं सुद्धा लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. तिथं कोंढवामध्ये सुद्धा अशा पद्धतीची छापेमारी सुरू आहे. वेगवेगळ्या भागामध्ये महाराष्ट्र आणि देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये अशा पद्धतीची म्हणजे जी कारवाई आहे ती सध्या सुरू आहे. आता यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं तपास यंत्रणांच्या हाती महत्त्वाची माहिती लागण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईच्या धर्तीवर मोठा हल्ला करण्याच्या संदर्भामधल्या हालचाली होत्या असं म्हटलं जात आहे, पण ते स्पॉट्स कुठले होते हे समजून घेण्याचा किंवा हे माहिती काढण्याचा प्रयत्न आता आहे. जे सहा डॉक्टर्स आहेत त्यांच्या अनुषंगानं म्हणजे त्यांच्याकडनं ही माहिती घेण्याचा प्रयत्न सध्या केला जातो आहे तपास यंत्रणांकडनं. आणि या व्यतिरिक्त ज्या पद्धतीनं हा स्फोट घडवण्यात आला होता तर या व्यतिरिक्त इतर कुठल्या भागांमध्ये किंवा कुठल्या ठिकाणी अशा पद्धतीनं स्फोटकं लपवून ठेवलेली आहेत, ती शिफ्ट केली होती का याच्याबद्दलचा सुद्धा शोध सुरू आहे. ज्यावेळेस देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणांहून दोन हजार नऊशे किलो एवढं अमोनियम नायट्रेट जमा करण्यात आलं किंवा अटक ताब्यात घेण्यात आलं होतं, त्याच्यानंतर तीनशे किलो अशाच पद्धतीची स्फोटकं शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. ती स्फोटकं ही या वेळेस वापरण्यात आली होती का किंवा ती स्फोटकं आणखी इतरत्र कुठे लपवलेली आहेत का याचा सुद्धा शोध सध्या तपास यंत्रणांकडनं वेगानं घेतला जातो आहे. कारण जर आपण पाहिलं तर दिल्लीतल्या स्फोटानंतर सुद्धा देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांना अलर्ट देण्यात आला होता आणि या अलर्टच्या अनुषंगानंच युपी असेल, महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर हरियाणा असेल, पंजाब असेल आणि जम्मू काश्मीर असेल या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या छापेमारी सुरू आहे आणि ही स्फोटकं मिळवण्यासाठीचा प्रयत्न हा तपास यंत्रणाचा असल्याचं म्हटलं जात आहे. या व्यतिरिक्त त्या दिवशी ज्या पद्धतीनं उमर नबीची गाडी ही दिल्लीमधल्या वेगवेगळ्या रस्त्यांवर पाहायला मिळाली होती, त्याच पद्धतीनं आणखीन काही संशयित जे आहेत ते शोधण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी ही गाडी फिरली होती आणि कुठल्या कुठल्या स्पॉटवर ही गाडी थांबली होती याच्या अनुषंगानं सध्या माहिती घेतली जाते आहे असं म्हणजे तपास यंत्रणांच्या तपासाच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामधनं समोर आलेलं आहे. आता ही जी दुसरी गाडी होती लाल रंगाची स्पोर्ट्स कार जी होती तर त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती जमवण्याचा प्रयत्न तपास यंत्रणांकडनं केला जातो आहे. एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की दिल्ली ब्लास्टच्या अनुषंगानं महत्त्वाची माहिती मागच्या काही तासांमध्ये समोर आलेली आहे. पण नेमका उद्देश काय होता किंवा नेमकं किती स्फोटकं होती आणि बॉम्ब जो आहे तो असेंबल करण्यात आला होता का, तर तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा बॉम्ब असेंबल करण्यात आला नव्हता. त्यामुळे हा बॉम्ब असेंबल होता की नव्हता याच्याबद्दलचा सुद्धा तपास सध्या पोलीस यंत्रणांकडनं करण्यात येतो आहे. एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की काही माध्यमांनी सव्वीस जानेवारीला बॉम्ब ब्लास्ट घडवण्याच्या संदर्भामधल्या हालचाली होत्या, पण काही माध्यमांच्या नुसार सहा डिसेंबरला अशा पद्धतीनं बॉम्ब ब्लास्ट घडवण्याच्या हालचाली होत्या असं म्हटलं गेलेलं आहे. सकाळ वर्तमानपत्रामध्ये याच्याबद्दलची माहिती आलेली आहे. माझ्या हातामध्ये असलेल्या दिव्य मराठीच्या मध्ये सुद्धा दिव्य मराठीच्या बातमीत सुद्धा याचा उल्लेख आहे. आणि हा जो कट आहे सहा डिसेंबरला ब्लास्ट करण्याचा तो डॉक्टर मुजम्मिल, ज्याच्याबद्दल पहिली माहिती आली होती, ज्याला फरीदाबादमधनं अटक करण्यात आलं होतं, या डॉक्टर मुजम्मिलच्या अटकेनंतर हा जो कट आहे तो त्यांना थांबवावा लागला होता किंवा तो थांबला गेला होता अशी माहिती सध्या समोर येते. अर्थात याच्यामध्ये अनेक क्लॅरिफिकेशन समोर येतील, अनेक माहिती वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येऊ शकेल. त्यामुळे स्फोटाच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर ही सगळी माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. महत्त्वाच्या दिवसांवर स्फोट करण्याच्या संदर्भामधली मोडस ऑपरेंडी दहशतवाद्यांची आहे का, होती का, याच्याबद्दलचा तपास होण्याची शक्यता आहे.
पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे एमसीएच्या संदर्भामध्ये. एमसीए निवडणुका पार पार पडलेल्या आहेत. अजिंक्य नाईक हे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून आले आणि त्यानंतर या निवडणुकांच्या मधली बरीचशी हवा गेल्याचं म्हटलं जात होतं, पण जितेंद्र आव्हाडांमुळे या निवडणुकीमध्ये चुरस आहे असं म्हटलं जात होतं, कारण जितेंद्र आव्हाडांच्या संदर्भामध्ये म्हणजे निवडणुकांच्या अनुषंगानं विशेष लक्ष लागून राहिलं होतं असंही म्हटलं गेलं होतं. याच निवडणुकीमध्ये जितेंद्र आव्हाड हे उपाध्यक्ष पदावर निवडून आलेले आहेत. शेट्टी यांचा पराभव करून ते निवडून आलेले आहेत. शेट्टी आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये म्हणजे चांगलीच निवडणूक रंगेल असं म्हटलं जात असताना जितेंद्र आव्हाड यांनी बाजी मारलेली आहे. दुसरीकडे मिलिंद नार्वेकर जे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत विधान परिषदेतले, ते सुद्धा सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर Sharad Pawar, शेलार यांनी मिळून ही अशी निवडणूक जी आहे ती लढली होती. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र एकजूट करून ही निवडणूक लढवली होती, ज्याच्यामध्ये अजिंक्य नाईक यांच्या पॅनलला चांगलं यश मिळालेलं आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर म्हणजे चार त्यांचे जे सदस्य आहेत ते निवडून आलेले आहेत. पण एकंदरीत आपण जर पाहिलं तर साधारण ॲडजस्ट करून ही निवडणूक लढली गेली असं या निवडणुकीबद्दलचा अंदाज सध्या काढण्यात येतो आहे. या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर जर आपण पाहिलं तर जितेंद्र नाईकांनी जितेंद्र आव्हाडांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं ते म्हणजे की अगदी लहानपणापासून ज्यानं या इथं निव मॅचेस पाहिलेल्या आहेत, आईचा हात धरून मी इथं मॅचेस बघायला यायचो, अशा व्यक्तीचा झालेला हा विजय आहे असं म्हणत त्यांनी त्यांच्या या निवडीच्या बद्दल किंवा या जिंकण्याच्या बद्दलचा आनंद व्यक्त केला होता. एमसीएची ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे. खरं तर राजकारण आणि या सगळ्याचा सहभाग काही नाही नसतोच, पण तरी सुद्धा राजकीय पक्षांच्या अनुषंगाने या निवडणुका महत्त्वाच्या असतात. वेगवेगळे पक्ष एकत्र येऊन या निवडणुका लढतात, त्यामुळे याच्याबद्दलचा इंटरेस्ट अधिक असतो आणि जे पक्ष राजकीय आखाड्यामध्ये एकमेकाच्या विरोधात येतात तर ते एमसीए निवडणुकीमध्ये दिलजमाई करायला तयार असतात किंवा दिलजमाई करून निवडणुका जिंकतात, याचं पुन्हा एकदा उदाहरण समोर आलेलं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचं लाईव्ह आणि व्हिडिओ देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.